नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने याला सध्या फलटण अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आले आहे. न्यायालय त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी सुनावत आहे याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.